आजच भेट द्या हिरो मोटोकॉर्पचे अधिकृत वितरक टार्गेकर बंधू विटा यांच्या सिद्धिविनायक हिरो इथं.
फोन दोन एकवीस पंचवीस बावीस आणि तेवीस.
आज मिरजेत तीन ठिकाणी सशस्त्र दरोडे टाकून मारहाण करत अठरा लाखांच्या सोन्याच्या दागिन्यांसह रोकड लंपास केली आहे. मिरजेच्या आसपास आज तीन ठिकाणी सशस्त्र दरोडे पडले आहेत. जुने सावळी मालगाव रोड आणि miraj पंढरपूर मार्गावर आज पहाटेच्या सुमारास हे दरोडे टाकण्यात आले आहेत. सुमारे पंधरा ते वीस जणांच्या टोळीने तोंडाला रुमाल बांधून घरांचे दरवाजे दगड घालून फोडत अठरा तोळे सोन्याचे दागिने आणि एकोणतीस हजार रोकड असा पावणे सहा लाखांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या दरोडेखोरांनी पहिल्यांदा miraj पंढरपूर रोडवरील प्रफुल्ल कुमार घेटिया यांच्या फार्महाऊसवरील कामगार रमेश सूर्यवंशी यांच्या घरावर हल्ला केला. यावेळी दरवाजा उघडत नसल्याने दरोडेखोरांनी मोठा दगड घालून दरवाजा फोडून घरात प्रवेश केला. यावेळी महिला लहान बाळाच्या गळ्याला तलवार लावून पैसे व सोन्याचे दागिने काढून घेतले.
कसल्याचा तरी आवाज आला म्हणून उठलो तर दरवाजा उघडा होता. तर आतमध्ये तीन माणसं येऊन मला मारायला लागले. तर मारत असताना तिथं शेजारी आई आई आणि वडील झोपलेले होते. त्यांना पण मारहाण करताना माझ्या लक्षात आले की हे चोर आहेत म्हणून. मग आईच्या गळ्यातील, <clears throat> काकूंच्या गळ्यातील, बहिणीच्या गळ्यातील, तिजोरीतील <clears throat> असं सगळं मिळून एक पंधरा तोळं सोनं आणि रोख रक्कम एक पंचवीस हजार रुपये गेली. आणि <clears throat> आम्ही राहायला इथं जुना मालगाव सावळी रोड हुळे माळ्यापाशी आम्ही राहायला. एक घरामध्ये आठ माणसं होती. मी जरा कानोसा घेतल्यानंतर बघितले की साधारण आठ माणसं घरामध्ये होती
बाहेर बी तेवढे.
<clears throat> आणि बाहेर पण तेवढीच माणसं होती. अंदाजे बारा ते पंधरा माणसं होती. बारा ते <clears throat> आणि त्यांच्या हातामध्ये धारदार शस्त्र होती. दोन तलवारी तर मी बघितल्या आणि हातात एक लोखंडी गज बघितला. म्हणजे मला <clears throat> कायम झोपूनच राहावं ह्या हिशोबामध्ये त्यांनी मला हे केले. मी जर उठून उभा राहायचा प्रयत्न केला तर तिघा चौघांनी येऊन मला लातान बुक्क्यानं मारायचं. त्यांनी एवढा प्रयत्न केला.
नाव काय तुमचं?
माझं नाव विजय चंद्रशेखर चव्हाण.
त्यानंतर दरोडेखोरांनी जुने सावळी मालगाव रोडवरील चव्हाण मळ्याकडे मोर्चा वळवत या ठिकाणी राहत असलेल्या विजय चव्हाण, नंदकुमार चव्हाण यांच्या घराचे दरवाजे दगड घालून तोडत आत प्रवेश केला. या ठिकाणी असणाऱ्या महिला पुरुषांना तलवार कोयत्याची धाक दाखवून यावेळी विजय चव्हाण यांना बेदम मारहाण करत घरातील लोखंडी कपाट कटावणीने तोडून कपाटातील पंधरा तोळे सोन्याचे दागिने, रोख पंचवीस हजार रुपये, तसेच यावेळी या दरोडेखोरांनी तीन महिन्यांच्या बालकाच्या पायातील पैंजणही तलवारीची धाक दाखवून काढून घेत पलायन केलं आहे. या घटनेमुळे miraj तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणी miraj ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे.
अंदाजे एक सव्वा एकची वेळ रात्रीची. आम्ही निवांत झोपलो होतो. काय घडतं किंवा काय नाही काय कळायला कल्पना नाही. मग मी आणि माझा थोरला भाऊ आम्ही दोघं इथंच राहतो. पलीकडं काहीतरी भावाच्यात आवाज येताना आम्ही साधारण त्यावेळेला जागं झालो. जागं झालो म्हणजे आपल्या घरात काहीतरी वेडवाकडं काहीतरी घडतं आहे याची कल्पना आली. दरम्यान आमच्या घरातली सगळी जागे झाल्यानंतर माझ्या मुलानं पुतण्याला ह्याला विचारलं, बाबा काय झालं काय करू? तर त्यानं सांगितलं असं असं चोर आहेत आणि काय असेल ते त्यांना देऊन टाक, काय विचार करू नका. मारझोड होण्यापेक्षा काय वेडवाकडं घडण्यापेक्षा आपलं काढून दिलेलं बरं. अशा उद्देशानं आम्ही गप्पच बसलो. त्यांच्याकडं हत्यार हत्यारबंद होती, तलवारी, ते ब काय तुम्ही गुप्ती म्हणता असं, अशा प्रकारची ते हत्यार होती.
किती जण होते?
ते माझ्या अंदाजानं बारा ते चौदा जण तर सहज असतील.
तुमचं नाव काय?
माझं नाव नंदकुमार आप्पासाहेब चव्हाण.